नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक मित्रांनो आणि शिक्षक मित्रांनो, या ठिकाणी आपण काही शब्द लिहिलेले आहेत आपल्या लहान मुलांसाठी आणि जे शिकतायत त्यांच्यासाठी. मराठी शब्द, जोड अक्षरयुक्त शब्द. जोड अक्षर, जोड शब्द नाही, जोड अक्षर कसं म्हणतो आपण? या ठिकाणी क अर्धा आहे, त्याला आपण त जोडला, क ला त जोडला तर क्त क्त होतं, पण त्याचा उच्चार करता येत नाही. त्याच्यासाठी त्याला सांगावं लागतं आपल्याला, अरे बाबा मार लागला तर आपल्या अंगातून, आपल्या कातडीतून, इथून आपलं काय बाहेर येतं? रक्त, ब्लड. त्याला आपण काय म्हणतो? लाल रंगाचं असतं ते बाहेर, माझ्या हातातून रक्त, काय बाहेर आलं? रक्त. तो जो उच्चार आहे, हा जो उच्चार आहे इथला क्त, तो इथं आला बघा, हे बघा, क्त, रक्त, रक्त. त्याच्यानंतर आपण देवाची काय करतो, देवाची जी आपण करतो त्याच्यामुळे आपल्याला काय म्हटलं जातं? जो देवाची भक्ती करतो त्याला काय म्हटलं जातं? भक्त. भक्त. मी ईश्वराचा भक्त. पुढे माझ्या मम्मीने मला डब्यामध्ये भाजी आणि पोळी द्यायची तर फक्त भाजी दिली, फक्त भाजीच दिली, फक्त फक्त. तीन शब्द झाले, रक्त, भक्त, फक्त. पुढे येऊया. आता वर्गामध्ये लावलेला असतो चार्ट. चार्ट इंग्रजीमध्ये म्हणतात, त्याला मराठीत काय म्हणतो आपण? तक्ता. तक्ता. कला ता जोडला, ता, तक्ता. पुढे एक माझ्या वर्गात होती मुक्ता. दार लाव मुक्ता, मुक्ता, दार लाव थोडं, मुक्ता. भाषण करतो त्याला काय म्हणतो आपण? वक्ता, वक्ता. पुढे जाऊया इकडे. आता मी दूध पेलो, जेवण केलं, ताकद आली, त्याला काय म्हणतात? शक्ती, शक्ती. पुढे देवाची केली भक्ती, भक्ती. आणि इकडून कुत्रे आले, इकडून जनावर आले आणि मला कुठं जायचंय, मग मी आयडिया, माझ्या डोक्यात आली आयडिया, त्याला काय म्हणतात? आयडिया आली म्हणजे मराठीमध्ये युक्ती, युक्ती. शब्द झाले रक्त, भक्त, फक्त, तक्ता, मुक्ता, वक्ता, शक्ती, भक्ती, युक्ती. या प्रकारचे शब्द लिहा, वाचा, वाचा, लिहा, सराव करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.